नमस्कार, मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर घरातली सगळं कामं आवरली आणि मी वरती आले पिल्लूचा रूम आवरायला. तर मग मी वरती चाललो आहे बघा, गिरीजा पण म्हणते आजी माया आजी माया मला यायचे मला यायचं. मग ती पण माझ्यासोबत आली. आता आम्ही पिल्लूचा रूम आवरतोय आणि तिचं कपाट आवरते मी. तर तिच्या कपाटात खूप सारे वन पीस, खूप सारे ड्रेस आहे. तर तुम्हाला पण मी दाखवते तिचे वन पीस वगैरे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता पिल्लूचे वन बघ वन पीस बघायला. गिरू हाय कर बेटा. हे बघा गिरू पण हाय करते. तर इथं पिल्लूच्या रूममध्ये हे बघा, हे पिल्लूचं कपाट आहे आणि हे बघा हे आहे पिल्लूचे सगळे ड्रेस. हे बघा कसे अस्तव्यस्त पडलेले आहे. दरवेळेस ती घड्या घालून ठेवते. इकडे पण तिचे सारे खूप सारे कपडे, tops, Punjabi dress, one piece सगळं असं तिचं एकंदरीत पूर्ण कपाट आहे. तर तुम्हाला मी मी ना प्रथम काढून घेते, खाली तिच्या चटईवर टाकते. तर हे फक्त पिल्लूचे वन पीस, घागरे आणि सगळे म्हणजे हे भारी भारी ड्रेस आहे. आता मी तुम्हाला एक एक ड्रेस दाखवते आणि घड्या मी नंतर करते वाटल्यास. तर हे बघा हा ड्रेस आमच्या पिलूनी आमची ह्या घराची ज्यावेळेस घरभरणी होती, मी आमच्या घराचं शूट दाखवलं नाही, तर घरभरणीला हा पिलूनी वन पीस घेतलेला आहे. नंतर हा ड्रेस घेतला आहे पिलूनी ज्यावेळेस आम्ही ह्या घरात राहायला आलो आणि पहिली दिवाळी आली त्यावेळेस दिवाळीला हा ड्रेस पिलूनी घेतलेला आहे. याच्यावर दुपट्टा आहे, बघा हा दुपट्टा आहे आणि खाली लेगिन आहे. असा हा ड्रेस आहे. त्यानंतर हा येलो कलरचा ड्रेस पिलूनी घेतलेला आहे, तेजसच्या एंगेजमेंटसाठी घेतलेला. तेजसचं त्यावेळेस लग्न ठरलं आणि एंगेजमेंटचा कार्यक्रम होता, तर त्यावेळेस पिलूनी हा ड्रेस घेतलेला आहे. आणि याच्यावर बघा हा दुपट्टा आहे आणि खाली लेगिन आहे. त्याच्यानंतर पिलूनी हा ड्रेस घेतला आहे. तेजसचं लग्न ठरलं आणि तेजस एंगेजमेंट झाली, मग मला असं वाटलं आपल्या पिलूची पण हौस झाली पाहिजे. मग मी पिलूचा खूप मोठा वाढदिवस केला होता. पाच किलोचं पुरण घातलं होतं आणि पूर्णाचा स्वयंपाक मी घरी केला होता. <laughs> मला आवडतं स्वयंपाक करायला खूप आणि मी स्वतः उभी राहते, आचार्याचं काम मी स्वतः करते, मला तर कुठला कमी पण वाटत नाही आणि मला म्हणजे आवड आहे स्वयंपाकाची. तर पाच किलोचा पुरणाचा स्वयंपाक आम्ही घरी केला होता आणि हा पिवळा आणि हा दोन्ही ड्रेस पिलूनी नाशिकला एका वेळेस दहीपुलावर घेतलेले आणि मोठा वाढदिवस झाला होता पिल्लूचा खूप. तर हे बघा दुपट्टा ह्या ड्रेसवरचा आणि खाली लेगिन आहे, ही बघा लेगिन पण आहे तिची. त्यानंतर हे बघा, त्यानंतर आला तेजसचं लग्न. तर तेजसच्या लग्नाला पण आम्ही हे बघा हा हा हळदीचा ड्रेस आहे पिल्लूचा. तुम्हाला मी तेजसच्या लग्नाचं शूट दाखवलं त्याच्यात बघितला असेल हा ड्रेस.
सुलटा.
हां, हे बघा हे टॉप आहे आणि हे बघा हे स्कर्ट म्हणजे घागरा.
छान ड्रेस आहे हा पण पिल्लूचा, मस्त खूप क्यूट दिसत होता. तुम्हाला दाखवलं ना हळदीचा थोडासा शूट मी, तर हा ड्रेस पिल्लूच्या तेजूच्या हळदीला पिल्लूनी घेतला होता. आणि त्यानंतर हे बघा, त्यानंतर हा ड्रेस बघा, हा ड्रेस पिल्लूने घेतलाय तेजसच्या लग्नाला. हे बघा, हे याचं घागरा आहे आणि याच्यावरचं टॉप कुठे गेला, हे बघा हे टॉप. तर या ड्रेसची गंमत तुम्हाला मी सांगते. आम्ही गेलो बरं का नाशिकला, तर पिल्लूने लगेच एक दोन दुकानातच खूप महाग महागाचे ड्रेस सिलेक्ट केले. तर आता तिचं मन पण दुखवायचं नाही, मग मी काय केलं, ठीक आहे म्हटलं, आम्ही ते नुसते बुक केले. हे बघा, आणि याच्यावरती ओढणी, याच्यावरची ओढणी पण तुम्हाला दाखवते मी. आणि बघा ही ओढणी, असा एकदम बार्बी डॉलसारखा ड्रेस होता, मस्तपैकी खूप भारी ड्रेस होता. आणि तर सांगते तुम्हाला मी, तर बुक केले ड्रेस, मला माहीत होतं हे ड्रेस एवढे खास नाही, पण तिचं मन दुखवायचं नाही म्हणून मी तिला होला हो म्हटले आणि पुढे गेले. आणि हा ड्रेस आम्हाला खूप म्हणजे खूप कमी किमतीमध्ये फक्त अडीच हजार रुपयाला हा ड्रेस घेतलेला आहे. आणि लग्नात सगळ्यांना खूप आवडलं, प्रत्येक जण विचारत होतं पिल्लूचा ड्रेस कुठे घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पिलूनी तेजसच्या हळदीला आणि लग्नाला दोन्ही वेळेस तिने घरी मेकअप केले, ते पण स्वतःच्या हाताने. ती पार्लरला नाही गेली, कारण तिला पार्लरचा मेकअप सूट होत नाही आणि आवडत पण नाही. तर हा तेजसच्या लग्नाचा ड्रेस. आता पिल्लूचा पुढचा ड्रेस दाखवते मी तुम्हाला, घड्यानंतर घालते मी. हे बघा, तुम्हाला मी आमच्या घरचं पण सगळं दाखवलंय. हा एक क्यूट ड्रेस बघा पिल्लूचा, हा पिल्लूनी आमच्या आतीच्या लग्नाला घेतलाय. या ड्रेसची पण स्टोरी मी तुम्हाला सांगते बरं काय का. तर पिल्लूनी नाशिकला एकदा जाता आता हा ड्रेस आहे ना पोस्टरवर बघितला होता आणि पिल्लूनी ठरवलं होतं का हा ड्रेस घ्यायचा. मग आम्ही नाशिकला गेलो, तिने मला दुकानात नेलं, मला म्हणे मम्मी हा ड्रेस घ्यायचा. मला मी म्हटले एवढा काही खास नाही. तिला म्हटले ठीक आहे चला आपण बघून तर येऊ. आम्ही गेलो, पूर्ण दहीपूल सगळं फिरलो, पण आम्हाला काही ड्रेस चॉईस झाला नाही. शेवटी आम्ही परत त्याच दुकानात आलो आणि हाच ड्रेस तिला सिलेक्ट केला. त्यावेळेस हा तेवीसशे रुपयाचा घेतलेला आहे. याच्यामध्ये पण पिल्लू खूप खूप क्यूट दिसतं. आता माझ्याकडे फोटो तिच्या मोबाईलमध्ये माझ्याकडे अवेलेबल नाही. जर तुम्हाला तिचे फोटो बघायचेच असेल तर कमेंट करून सांगा, मी सगळे पिल्लूचे सगळ्या ड्रेसवरचे फोटो मागवते आणि तुम्हाला सर्व दाखवते. त्यानंतर हा तेव्हा पिल्लूला एवढी आयडिया नव्हती आणि तेव्हा एवढं फॉरवर्ड नव्हतं, तर हा थोडा लुक पण छान, त्याच्यामध्ये पण पिल्लू खूप नाईस दिसतं. तर हा पिल्लूला घागरा कधी घेतलेला आहे माझ्या पुतण्याच्या लग्नाला, अभिजित नाव आहे त्याचं. आणि सांगायला खूप म्हणजे खूप वाईट वाटतं की अभिजित सध्या ह्या जगात नाही आहे. अभिजितच्या आईवडिलांची पण एक खूप खूप हृदयात खूप म्हणजे हृदयाला टच करेल अशी स्टोरी मी तुम्हाला ती एक दिवस नक्की दाखवेल. तुम्हाला पण ती बघून तुम्हाला पण नक्की वाटेल की ह्या कुटुंबाने कसे दिवस काढले. तर तिची स्टोरी मी तुम्हाला एक दिवस दाखवेल. ते घागऱ्यावरची हे बघा हा दुपट्टा आहे, बघा पिंक कलरचा, राणी कलरचा, आणि याच्यावरचं हे ब्लाऊज हे बघा.
ब्लाऊज साधा आहे आणि घागरा पूर्ण भरलेला आहे. तर हा पण पिल्लूला खूप छान दिसतो. तुम्हाला माहितीच आहे हा ड्रेस आम्ही आता तुळशीबागेत शॉपिंगला गेलो होतो तर त्यावेळेस हा ड्रेस घेतलेला आहे. हा पण फक्त अडीच हजाराचा ड्रेस आहे. हे बघा वाईन कलरचा आणि याच्यावर याला स्लीव्ज पण आहे, पण स्लीव्ज नाही लावल्या पिल्लूने, कारण छान आहे त्याचं ब्लाऊज. तुम्हाला दाखवते मी त्याचं पण. कुठे गेलं त्याचं ब्लाऊज. हा एक पिल्लूचा वन पीस आहे, हा पण तिने एका दिवाळीला घेतलेला आहे. याच्यावरचा दुपट्टा पण आहे बघा, वन पीस पूर्ण प्लेन आहे आणि दुपट्टा आहे बघा कॉन्ट्रा आहे. या ड्रेसवरचे फोटो आहे समोर, मी पिल्लूचा रूम दाखवेल ना तेव्हा तुम्हाला इथे फोटो लावलेले, पण ते मी तुम्हाला आत्ता नाही दाखवत. पिल्लूचा रूम तेव्हा जेव्हा तुम्हाला दाखवेल ना तेव्हा तिथं या ड्रेसवरचा फोटोशूट दाखवेल. हा ड्रेस पण पिल्लूला एकदम भारी दिसतो. <laughs>
हम्म.
आणि हे बघा हा एकदम सिंपल सोबर, थांबा स्विचा करते रेडी. हा पिल्लूचा एक साधा सिंपल सोबर वन पीस आहे. हा पण तिने ऑनलाईन मागवलेला आहे. याच्यात पण पिल्लू खूप छान दिसतं. त्यानंतर हे बघा हा एक ब्लॅक कलरचा वन पीस आहे. हा पिल्लूनी ना कपडा घेऊन शिवलेला आहे. नंतर हा बघा हा ब्लॅक कलरचा सिंपल आहे आणि पिल्लूनी सहज कुणाच तरी फ्रेंडचा बघितला तिचा, तिला पण आवडला, मग मग तिने हा कापड घेऊन शिवून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये पण तिने खूप सारे फोटोशूट केलेले आणि हा पण ड्रेस तिला खूप छान दिसतो. हे बघा हा एक पंजाबी ड्रेस आहे पिल्लूने घेतलेला आहे. याच्यावर आहे ना गोल्डन कलरची स्लॅक आणि गोल्डन कलरची त्याच्यावर याच्यावर दुपट्टा आहे. आपण घालून जाताना ते कुठं दिसली नाही बाई. याच्यावरचा हा दुपट्टा आहे बघा.
छान आहे त्याच्यावरचा दुपट्टा, मस्त आहे.
सो हे बघा हे बघा याच्यावरचा दुपट्टा किती मस्त आहे बघा. खूप छान असं पिल्लूच्या ड्रेसचं कलेक्शन आहे. तर मी फक्त पटापट,
हम्म. हा त्यांनी त्यांच्या बर्थडेला घेतलेला आहे.
अरे हो हो yes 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 yes. हे बघा हा एक वन पीस पिल्लूने घेतलेला आहे बड्डेला आणि यातले मोस्ट ऑफ ड्रेस पिल्लूनी स्वतःच्या पैशाने घेतलेले. फक्त आहे ना जो घागरा दाखवला ना तुम्हाला जांभळ्या कलरचा आणि राणी कलरचा, तो फक्त आमच्या पैशाने घेतलेला आहे. आणि घरभरणीचा, घरभरणीला ती जॉबला नव्हती लागलेली, नंतर ती जॉबला लागल्यानंतर सगळे हे ड्रेस तिने तिच्या पैशाने घेतलेले. याच्या व्यतिरिक्त ती आम्हाला पण बराच खर्च करत असती. आता मी आई आहे शेवटी, मला वाटतं बाबा पोरांनी असं करू नये, पण आता आवड आहे तिला, बरे बाई ठीक आहे आपल्या घरी हाऊस करून घे. तर पिल्लू असं कपडे घेत राहतं. आता हे फक्त वन पीस आणि हे झालं, अजून इकडे तिचे खूप सारे कपडे बाकी दाखवू रेडी.
तर इकडे पिल्लूचे बघा अजून खूप सारे कपडे याच्यामध्ये पण. हे बघा वन पीस भरपूर आहे, वन पीस आहे आणि ट्रेडिशनल ड्रेस भरपूर आहे. ते बघा पंजाबी ड्रेस वगैरे आहे इथे भरपूर.
हे बघा इथे सगळे वन पीस ठेवलेले आहे आणि इथे बघा आता छोटे मोठे जे सर्व कपडे, अजून याच्यात पण भरपूर वन पीस आहे.
हे बघा असे भरपूर,
हे बघा.
हे बघा असे टॉप, खूप सारे टॉप घेतलेले आहे. ते घालायचे तर पत्ता नाही एवढे कपडे. आता ही पोर कधी घालणार आहे सांगा तुम्ही मला. पार वैताग आणला ह्या पोरीने. नुसते कपडे घे कपडे घे कपडे घे. मला नाही एवढे फालतू पैसे खर्च करायला आवडत. तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगते, मला फुकट नाही आवडत हे करायला. ती म्हणते मम्मी अगं जाऊ दे, जग चाललं. अरे पण तू घाल ना बाबा पहिले. आता तिथं ऑफिसला जाते, ऑफिसला थोडे एवढे एवढे भारी भारी कपडे घालत नाही. नुसतं घ्यायचं नुसतं घ्यायचं नुसतं घ्यायचं. रोहिणी रोहिणीला आपण म्हणते घाल घाल, रोहिणी घालत नाही. आता रोहिणी तिच्या साड्या घालत नाही. रोहिणी तुम्हाला साड्या दाखवल्या ना, रोहिणी त्या साड्या सुद्धा खूप साड्या घातली आणि एकदा एकदा घातली तर बाई कशी आता अर्धा तिचं एवढं जाणं होत नाही, गिरिजा असते तिच्या मागं, तर ती तिच्याच साड्या घालत नाही. तेव्हा हे ड्रेस केव्हा घालणार, एवढे सारे एवढे भारी भारी एका चढ कपडे काढले, काय करावं एवढ्या कपड्यांचं सांगा. ह्या पोरीने तर पार वैतागवलं मला. चल आता पटापटा घड्या घालून घेऊ.
हा चल. तर पिलू पुण्याला आहे आणि आम्ही आता त्यांचं कबड आवरतोय. तर आई खूप तरसलं आहे ते कबड बघून, इतके सारे ड्रेस आहे त्यांच्याकडं म्हणून, इतके वन पीस आणि ते, पण ते त्यांना जास्त असं घालण्याचा शौक पण नाही. एकदा दोनदा घातले का परत ते जास्त घालत पण नाही. पण आवडतं नाही का, मुलींना आवड असते अशी ड्रेस वगैरे घ्यायची. तेव्हा मला पण भरपूर वेळेस म्हणता वहिनी घालत जा तुम्ही माझे कपडे, पण मग मी पण जास्त बाहेर निघत नाही गिरिजामुळं. नाही तर मग असं आम्ही बाहेर निघ निघणार असतो ना तर मोस्टली मी घालत असते त्यांचे जास्त कपडे. तर हे बघा एवढा असा स्टॉक आहे आमच्या पिल्लूचा.
पिल्लूचे पिल्लूचे भरपूर वन पीसच्या इथं घड्या करून ठेवलेल्या आहे आणि इथे काही तिचे जीन्स टॉप ट्रॅडिशनल ड्रेस वगैरेच्या एवढ्या घड्या करून ठेवलेल्या आहे आणि अजून खूप पसारा पडला आहे. आता रोहिणी पटापट घड्या करून देईल आणि मी ठेवून देते मध्ये डान्स करण्यासाठी. तर असं आमचं हे पिल्लू म्हणजेच माझी मुलगी श्रुती, जेव्हा वाटलं तेव्हा पाहिजे तेवढे ड्रेस घेत राहती आणि ती नुसतं ड्रेसच नाही घेत. तुम्हाला मागे पण सगळं सांगितलं आहे मी तिच्याबद्दलचं. आमच्यासाठी पण ती भरपूर खर्च करत राहती. मला पण साड्या घे, ज्वेलरी घे, रोहिणीला पण, गिरिजाला पण. इवन तिने आत्ता आमच्या तेजसच्या आमच्या सानिकाच्या लग्नामध्ये सुद्धा तिने तिच्या पप्पांना आणि तेजसला कपडे तिने घेऊन दिले. आणि अगोदरपासून तिला खूप म्हणजे कपड्यांची वगैरे हौस होती, पण तिने लहानपणी कधीच कुठला हट्ट केला नाही, कारण तिला माहीत होतं मम्मी पप्पा दोघंही खूप स्ट्रिक्ट आहे. ती जसं आम्ही सांगाल तसं ऐकायची, कधीच कधी कुठल्या गोष्टीसाठी हट्ट तिने केला नाही. मला ती स्वतः कमवते तेव्हा तिला जे वाटेल ते ती घेती आणि खूप म्हणजे आज्ञाधारक अशी मुलगी माझी आहे. माझ्या मुलीचा जेवढा अभिमान करावा तेवढा खरंच थोडा आहे. तिने नेहमीच परिस्थितीची जाण आणि भान ठेवलं, त्यामुळं ती आज एक सक्सेसफुल इंजिनियर आणि एक छान मुलगी आणि तिची एक छान बहीण, एक छान नणंद, एक छान आत्तू असं आमची गुणाची पिल्लू आहे.
आणि हो, मी पण तिची कधी जास्त हौस केली नाही, कारण मला घर खूप महत्त्वाचं होतं, घर बांधणं. जेव्हा आम्ही ह्या घरात आलो तेव्हा सगळंच चांगलं झालं आणि आता पिल्लू सगळी हौस मौस मजा हजा करतोय. हे टॉप बघ पिल्लूच. काय कपडे घेतली पोरगी.
छान दिसतं त्यांना ते टॉप आहे.
हे कपडे ती असं घालते आणि वरतून जॅकेट वगैरे घातलेलं असतं.
हे पण छान आहे त्यांचे बघा हे पण.
हो, असे अमावस्येने तुमच्या मेहंदीच्या दिवशी घातला होता.
हा ना. <laughs> हे पिल पिंक कलर छान आहे ना.
कोणतं?
स्वेटर स्वेटरच आहे ना, स्वेटर टाईप ते लॉंग.
हां, हे हे जॅकेट आहे बाथरूममधून बघू.
नाही, बाथ जॅकेट नाही हे, बाथ जॅकेट नाही, वेगळं आहे ते.
ते बघ, हे एक घेतलं पिलूने.
जीन्सवर वगैरे घालत नाही का हो, मधून टॉप असल्यावर
हो का? हा एक घेतलाय तिने कोट सारखं.
हा एक कॉमेडी ड्रेस आहे त्यांचा, लय लहान दिसतं याच्यामध्ये बाय.
हा हा एक ड्रेस, याच्या आतून एक वेगळं जॅकेट आहे. हा एक ड्रेस आहे तिचा.
हे बघ, हा कॉड सेट एक
आणि बघा, ही त्या ड्रेसवरची ओढणी जो तिने यांच्या तेजसच्या आणि रोहिणीच्या लग्नामध्ये हळदीच्या दिवशी संध्याकाळी डान्स करण्यासाठी घेतला होता ना, ही त्या ड्रेसवर तिने ओढणी घेतलेली स्पेशली. आणि तो लेहंगा तिने शिवून घेतला आहे.
आहे नाही. हे हा एक टॉप छान आहे. हा कधीच घातला नाही हो त्यांनी. हा कधी घेतला होता आई?
हा असाच घेतलेला आहे.
कधीच पण घातलेला बघितला नाही मी त्यांना.
ते राम रामदारा मंदिरला दर्शनाला घेतली. हा का? हां, हा पण तिने असाच घेतलेला आहे.
छान आहे.
तिला बड्डेचा बड्डे होता ना, तेव्हा ड्रेस घ्यायला गेलो ना, तर तिला पसंत पडे ना, मग हा एक तिने घेऊन टाकला होता आणि बड्डेला वेगळा घेतलेला आहे.
हा एक छान आहे बघा. हा कधीच आहे?
हा, आता दिवाळीला घेतला होता.
बर्थडेचा आहे हा.
कोणत्या?
हा बर्थडे बर्थडेला घेतलेला आहे.
हो का?
हम्म बर्थडेला कोण? हम्म बर्थडे आत्तूचा आहे, तुझा नाही, आत्तूचा. आत्तूच्या बर्थडेचा ड्रेस आहे. सोड सोड,
किती प्लाझो आहे बघ रोहिणी, ह्या प्लाझो कधी ही पोरगी नुसतं घ्यायची करते.
तुला घालायचं आहे का? आत्तूच्या आहे, आत्तूच्या बाई. हम्म आत्तूच्या आहे. तू घालून बघते का कसा दिसतो, बघते का? हम्म तू बघते घालून कसा दिसतो, बघते तुला.
ही बघा ही.
भरपूर टॉप आहे पिल्लूला. छान छान घालायचे आहे तुला. नाही बसणार बेटा, तुला नाही बसणार. धरा.
तुझं ते हे गिरूचं नाही का लहान कपडे ठेवायचं, तसं तिचं पुण्याला आहे.
हं.
त्याच्यामध्ये असे इतके टॉप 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 इतकं असं गच्च भरलेले का त्या कपाटात वेगळं.
बापरे.
मी आवरलं ना, आता गेली ना मी तिचं रूम आवरलं ना तेव्हा बघितलं.
हां, ट्रॉली टाईप राहतं ते का?
हा अगं आतू आतू
आतू आतू आतू आली, आतू फटके देईन बरं का आता, जोडून काढेन ना आतू.
त्या स्लीव्स घेऊ काढून रोहिणी.
कोणत्या? राहू द्या.
छान आहे बघ ना, याचा मस्तपैकी ड्रेस होईल हिचा.
गिरूला का?
हा
हो ना. गिरू बघ, आतूचा टॉप हा बसल सहज तुला. दर घालून
मी तुम्हाला दाखवलं ना त्याच्यावरच आहे हे.
आतू ए धर, बघ आतूचा टॉप आहे. तुला घालायचा ड्रेस? आतूने ड्रेस आणला पाहिजे तुला. धर ना, घालते का? हिला बसेल फ्रॉक म्हणून
हो वरती पायावरती ना त्यांना आडाय सोड. घे रोहिणी खरंच.
शॉर्ट करून घ्यायचा.
हा घे, घालून बघ बरं तिला घाल.
ए काही पण त्यांचा टॉप येतो नको. आत्तीच्या देशी बाई, आत्तीच्या देशी.
असे जीन्सवरचे पण खूप सारे टॉप आहे गिरू पिल्लूकडे.
हा पण एक किती छान आहे ना, किती छान आहे बाई, किती छान आहे गो. तुला घालायचं का? तुला घालायचा? आत्तीच्या ड्रेस बाई,
आणि बघा गिरिजा पण आम्हाला मदत करते
ड्रेस आहे.
आणि तिची छान बडबड चालू आहे.
हम्म, पप्पांचा ड्रेस बाई, पप्पांनी घेतला तुला हा ड्रेस मस्त आहे.
बघा हा एक वन पीस पिलूने असाच ऑनलाईन मागवलेला आहे.
नाही बघा हा आहे बरं का, सॉरी बड्डेचा हा घेतलेला होता ना तुम्ही सिलेक्शन वाला. तो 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 कधी घेतला होता? तो नाशिक पुण्यावरून आणलेला होता ना तो ड्रेस.
कोणता? कोणता?
तुम्ही मग म्हणत होती बड्डेचा घेतलेला, हा घेतलेला होता ना बड्डेचा. तुम्ही नाही का मा गिरिजाच्या वेळेस माझ्याकडे आले होते, माझ्याकडं <laughs> गिरू सोडला.
गिरू का बघ काय जाऊ दे
हा ते बघा, हा नाही हो, हा वेगळा आहे,
हां अगं हे तू याला घेतलं ना सानिकाच्या साखर.
एंगेजमेंटचा आहे हा,
हा हे बघा हा एक ड्रेस आम्ही पिलूला तुळशी बागेत घेतलेला आहे.
एंगेजमेंटचा.
सानिकाच्या साखरपुड्याला घेतलाय बघा.
हा पण किती प्रिटी बाई गो, किती ड्रेस आहे आपल्या लोकडं.
आहे ना ग काय करावं
हे बघा, ठेवून माझ्या लक्षातच नाही हा ड्रेस.
माझ्या पण नाही ना. बघा असा ड्रेस आहे तो घागरा घेतला होता संध्याकाळी डीजेच्या वेळेस नाच करायला. त्या घागऱ्यावरचा आहे, लेंगावरचा मस्त ब्लाऊज आहे. हे पण तिने शिवून घेतलेलं आहे, पीस घेऊन शिवलेला आहे. हिरव्या कलरचा ब्लाऊज आणि रेड कलरचा लेंगा होता आणि रेड कलरची सोडणी होती. हे बघा हा एक पिल्लूचा छान लेंगा आहे, हा आहे स्कर्ट आणि हा दुपट्टा आहे त्याच्यावरचा. हा पण आम्ही तुळशी बागेत घेतला आहे. हा तिने ना अजिंक्यच्या लग्नाला घातला होता बघा.
बघा किती छान छान ड्रेस आहे ना या पिल्लूचे. तर अशा प्रकारे तुम्हाला पिल्लूचे सर्व विन वन पीस दाखवले, भरपूर सारे कपडे दाखवले नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता आणि कंटाळवाणा झाला असता. तर अजून पिल्लूचं भरपूर सामान तुम्हाला दाखवायचं बाकी आहे, पण आता व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे मी इथं स्टॉप करते. आणि आता पार्ट टूमध्ये तुम्हाला पिल्लूचं ज्वेलरीचं आणि पर्सचं कलेक्शन आणि जे जे राहिले त्याचं कलेक्शन तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल मी. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.